जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी नगर परिषद सभेत नाणारवरून खडाजंगी झाली. काँग्रेस पक्षाचे स्वीकृत नगरसेवक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी नाणार रिफायनरी विरोधी मांडलेला ठराव नगराध्यक्ष साळगावकर यांनी फेटाळून लावला. दरम्यान बबन साळगावकरांच्या भूमिकेला शिवसेनेच्या अनेक नगरसेवकांनी पाठिंबा दिला. नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत काँग्रेसचे स्वीकृत नगरसेवक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी नाणार विरोधी ठराव मांडला. हा प्रकल्प प्रदूषणकारी असून दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. तसेच रोजगार निर्माण करणारा नसून आंबा काजू बागायतीतील व मच्छीमारी व्यवसायातील रोजगारावर विपरीत परिणाम करणारा आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सावंतवाडी नगर परिषदेने असा प्रदूषणकारी प्रकल्प कोकणात नको असा ठराव मंजूर करून शासनाला पाठवावा अशी मागणी त्यांनी केली. मात्र हा ठराव नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी फेटाळून लावला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करणाऱ्या नाणार प्रकल्पाला विरोध करणे चुकीचे आहे. एनरॉनपासून सर्वच प्रकल्पांना कोकणात विरोध झालाय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात युवकांना बेरोजगारीच्या समस्येला सामोरे जावे लागते. नाणार प्रकल्पांचे स्वागतच व्हायला हवे असे मत मांडत साळगावकर आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. यावेळी नाणार प्रकल्पाला विरोध करणाऱ्या सत्ताधारी शिवसेनेच्या अनेक नगरसेवकांनी देखील नगराध्यक्षांना पाठिंबा देत नाणार प्रकल्पाचे समर्थन केले. शिवसेनेच्या या समर्थनातून सेनेची दुटप्पी भूमिका पुन्हा एकदा जनतेसमोर आली आहे. दरम्यान महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नगरसेवक राजू बेग, सुधीर आडिवरेकर यांनी आक्रमकपणे नाणार प्रकल्प विरोधी भूमिका घेत नाणार विरोधी ठराव मंजूर करावा अशी मागणी केली. आम्हाला प्रकल्प हवेत, आमच्या युवकांना रोजगार हवेत, पण हरित प्रकल्प हवेत अशी भूमिका त्यांनी मांडली. यावेळी डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी सीवर्ल्ड प्रकल्पाचे काय झाले, तो का बासनात गुंडाळून ठेवला गेला, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री व विद्यमान वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांनी आपल्या 3.5 वर्षाच्या रेल्वे मंत्रिपदाच्या कालावधीत रेल्वे कारशेडचा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यात का आणला नाही असे अनेक प्रश्न उपस्थित केले. यावर भाजपच्या नगरसेवकांनी आक्रमक होत डॉक्टर परुळेकर यांना पुढे न बोलू देण्यासाठी नगराध्यक्षांकडे मागणी केली. नगराध्यक्ष साळगावकर यांनी प्रदूषणाचा बाऊ न करता रोजगार निर्मिती झाली पाहिजे असे सांगत पुन्हा एकदा आपल्या भूमिकेवर ठाम राहिले व डॉक्टर परुळेकर यांना भूमिका मांडण्यास मनाई केली. लोकशाही मार्गाने सभागृहात चर्चा होत नाही याचा निषेध नोंदवत डॉक्टर परुळेकर यांनी सभात्याग केला.
या सभेत सर्वसाधारण सभा होती. सभेचं कामकाज नेहमीप्रमाणे अर्ध पाऊण तासात आटपतं, तसं ते सुरळीत पार पडलं. आणि त्यानंतर मी एक ठराव मांडला की नाणारमध्ये जो जगातला सगळ्यात मोठा पेट्रोकेमिकल रिफायनरी प्रकल्प हे सरकार आणू पाहत आहे, तर त्याचा विरोध आपण या ठरावाच्या त्याचा विरोधाचा ठराव मांडला, तर नगराध्यक्षांनी तो ठराव फेटाळला आणि त्यांनी असं सांगितलं की आज गावोगावी वृद्ध लोक आहेत, युवा वर्ग नाही आहे, तरुण वर्ग नाही आहे, कारण नोकरी निमित्ताने तरुण वर्ग हा शहरात आहे. त्याबरोबर त्यांनी अनेक उदाहरणं दिली की कशी क्वालिफाईड मंडळी पण अमेरिकेत आहेत, कुठे कुठे. प्रश्न काय आहे, रोजगार नको आहेत का? अहो, निश्चितपणे सर्वांना रोजगार हवे आहेत, पण प्रदूषणकारी, मोठा प्रदूषणकारी, आता प्रदूषण याचं डेफिनेशन काय ह्याच्यावर विचार आचार व्हायला पाहिजे. पेट्रोकेमिकल रिफायनरी हा जो विषय आहे, इथे प्रदूषण होत नाही हे म्हणणं म्हणजे हास्यास्पद, विनोदाचं आहे. याचं कारण असं आहे की केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालय जे आपल्या देशातल्या विविध उद्योगधंदे याचा पर्यावरणाच्या दृष्टीने त्याचं म्हणजे सर्टिफिकेशन लागतं, त्यांच्या परवानग्या लागतात कुठल्याही प्रोजेक्टला, एअरपोर्ट असो, सरकारी प्रकल्प असो, प्रायव्हेट असो, प्रत्येक प्रकल्पाला MOEFची परवानगी लागते मोठ्या प्रकल्पाला. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपण जर कॅटेगरीज ऑफ इंडस्ट्रीज बघितल्या, म्हणजे कुठले उद्योगधंद्यांची कशी विभागणी करण्यात आली आहे प्रदूषणाच्या निमित्ताने याने, तर त्याच्यात असं आहे की रेड कॅटेगरी, ऑरेंज कॅटेगरी आणि ग्रीन कॅटेगरी अशा तीन कॅटेगरी आहेत. रेड कॅटेगरी म्हणजे काय, तर अति प्रदूषणकारी प्रकल्प, ऑरेंज कॅटेगरी म्हणजे मध्यम प्रदूषणकारी प्रकल्प आणि ग्रीन कॅटेगरी म्हणजे हरित प्रकल्प, की प्रदूषण न करणारे. पेट्रोकेमिकल रिफायनरी हा रेड कॅटेगरीतला सर्वात पहिल्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्याबरोबर थर्मल पॉवर प्रोजेक्ट म्हणजे कोळसा जाळून जी वीज निर्मिती करणारा प्रोजेक्ट आहे तो अतिप्रदूषणकारी आहे. आता हे अतिप्रदूषणकारी प्रकल्प प्रदूषण करणार नाही हे तुम्ही काय शेंबड्या पोरांना सांगताय का? बरं, मुळात मुद्दा असा आहे की मध्ये काही दिवसांपूर्वी पानिपतला एक टूर काढण्यात आली. काही मंडळींना, पत्रकार मंडळींना, काही लोकांना त्यांनी दाखवलं असं की प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांना, प्रकल्पग्रस्त त्या 17 गावातले कोणी ग्रामस्थ तिथे गेले नाहीत, एक दोन गेले असतील, ज्यांनी जमिनीची दलाली केली आहे ते लोक गेलेही असतील. असं दाखवण्यात आलं, असं चित्र निर्माण करण्यात आलं की किती स्वच्छ प्रकल्प आहे पानिपतचा आणि रोजगार आहे तिथे, किती छान छान काय आंब्याची झाडं आहेत वगैरे, असं एक चित्र निर्माण केलं, कॅनव्हासवर रंगवतात तसं. मुळात त्यांनी अभ्यास केला नाही. तो जो प्रोजेक्ट आहे त्याच्या बाजूलाच सिंगपुरा सटना असं गाव आहे. त्या सिंगपुरा सटनाचे सरपंच यांनी या त्या तिथल्या इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या पेट्रोकेमिकल प्रोजेक्टमुळे हवेचं आणि पाण्याचं किती मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे म्हणून राष्ट्रीय हरित लवाद NGT इथे याचिका दाखल केली. NGTने त्याची एवढी गंभीर दखल घेतली की केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळ CPCB आणि Haryana state pollution control board म्हणजे त्यांचं प्रदूषण नियामक मंडळ या दोघांवर ताशेरे ओढले आणि त्यांना सांगितलं ॲक्शन टेकन रिपोर्ट पाहिजे 30 जानेवारीच्या अगोदर, एक महिन्याच्या आत. मला एवढंच म्हणायचं आहे की प्रदूषण करणार नाही आणि मोठा रोजगार आहे आणि त्याला विरोध करणं हे किती चुकीचं आहे असं मांडणं हे बाळगोतपणाचं आहे किंवा याच्या मागे राजकारण दडलेलं आहे. प्रोजेक्ट आम्हाला नको आहेत का? आम्हाला प्रकल्प हवे आहेत. कुठले प्रकल्प हवे? तर आम्हाला पर्यटनाचे प्रकल्प हवे. आता सांगा, सी वर्ल्ड प्रकल्प एवढी चर्चा झाली, ठीक आहे, तिथल्या तळाशील ते तोंडवली ती जी 2-3 गावं आहेत त्यांनी विरोध केला, त्यांना माहिती असेल नसेल विरोध केला, पण एवढा 120 किलोमीटरचा आपली किनारपट्टी आहे, देवगड आहे, मालवण आहे, वेंगुर्ला आहे, दुसरीकडे तुम्ही सर्वे केला का? का आणण्याचा प्रयत्न या शासनाने केला नाही? 4.5 वर्ष होत आली. कृषी पर्यटनाचे प्रकल्प का आणले जात नाहीत? मग हे जे प्रदूषणकारी प्रकल्प लादले जातात याच्यात मी आणि विस्ताराने सांगतो. आपल्या देशात 24 कोटी टन एवढं पेट्रोलियम उत्पादनाचं रिफायनिंग होतं, 24 कोटी टन. त्यातली आपली गरज, आपल्याला जे पेट्रोल डिझेल किंवा पेट्रोलियम हे गॅस बीज जे लागतात ते 19 कोटी टन एवढ्या पेट्रोलियम उत्पादनाच्या रिफायनिंगचा जो प्रॉडक्ट आहे तेवढं लागतं. म्हणजे 5 कोटी टन हे आपण एक्सेस करतोय, ते पुन्हा परदेशात देतो. आता जो हा प्रोजेक्ट आहे एका ठिकाणी 6 कोटी 10 लाख टन प्रतिवर्षी या पेट्रोलियम प्रॉडक्ट्सवर रिफायनिंग होणार. त्याला लागणारी वीज कॅप्टिव्ह पॉवर 1500 मेगावॅट, म्हणजे औष्णिक ऊर्जा प्रकल्प, थर्मल हा शब्द येऊ नये म्हणून रेड कोक वगैरे असा शब्द, म्हणजे थोडक्यात कोळसा जाळणार आणि कोळसा जाळून 1500 मेगावॅट वीज निर्माण करणार, ही फसवेगिरी चालू आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष काय सांगतात, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, म्हणजे गुटखा तयार करणाऱ्या कंपनीने कॅन्सर हॉस्पिटल काढण्यासारखं आहे. असंच का नाही आणत तुम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल? ते देवगडच्या त्या विजयदुर्गच्या बंदराबद्दल बोलतायत, बंदरं नको आहेत का मला? बंदरं हवी आहेत, आणा. आतापर्यंत का नाही आणलं बंदर? म्हणजे हा प्रोजेक्ट दाखवायचा आणि तुम्हाला आम्ही काय काय देतो ही गाजरं दाखवायची. थोडक्यात सांगतो, हे जे सौदी अरेबियाची अरॅमको, दुबईतली एक कंपनी आणि आपल्या या 3 पेट्रोलियम कंपन्या यांनी मिळून हा 3 लाख कोटीचा प्रोजेक्ट आहे. आपल्या माथ्यावर प्रदूषण टाकतायत, प्रदूषण विकतायत आपल्याला, ते आपल्या देशात का नाही करू शकत? आपल्यापेक्षा प्रगत आहेत.
का नाही करू शकत तिथे? कारण तिथल्या नागरिकांना, तिथल्या लोकांना अवेअरनेस आहे, त्यांना माहिती आहे, त्यांना प्रदूषण नको आहे. मग प्रदूषण कोकणावर टाकायचं आणि गाजरं दाखवायची रोजगाराची. या सर्व प्रोजेक्टमध्ये 1.5 लाख रोजगार नाही आहेत. मुळात या प्रोजेक्टचा जो परिणाम होणार गंभीर, आंब्यावर, काजूवर, मासेमारीवर अनेक रोजगार जातील, आजारपणे येतील, हा वेगळाच भाग. आणि ते फक्त त्या नाणारच्या 17 गावांपुरती नाहीये. ही जी कोकणाची चिंचोळी पट्टी आहे, एका बाजूला खडा सह्याद्री आहे, 2-2.5-3 हजार फूट उंचीचा सह्याद्री आहे. हे प्रदूषण या दोन्ही जिल्ह्यांना भोगावं लागेल. माझं एवढंच म्हणणं आहे, बबन साळगावकर जे नगराध्यक्ष आहेत, जे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत, आज शिवसेना नाणार जाणार असं आंदोलन करते गेले 2-2.5 वर्ष. मग हे असं का बोलतायत? बरं, शिवसेनेचे अनेक नगरसेवक म्हणायला लागले ना असा ठराव नको, भाजपचे नगरसेवक आक्रमक झाले. मला आश्चर्य असं वाटतं की तुम्ही नक्की काय बोलताय याचा आधी अंतर्मुख होऊन विचार करा. प्रकल्प नकोत का? प्रकल्प हवे, प्रदूषणकारी विकासाचे प्रकल्प खऱ्या विकासाचे आणले जात नाहीत, भकास करणारे प्रकल्प आणताय, आम्हाला आजारपण विकताय आणि रोजगाराचं खोटं गाजर दाखवताय. हे बंद व्हावं एवढंच माझं म्हणणं आहे. आणि म्हणून सभागृहात त्या विषयावर खडाजंगी झाली. मला हे सगळे विचार मांडण्यापासून कसं थांबवण्यात यावं ह्याचं एक षडयंत्र रचण्यात आलं, म्हणून मी नम्रपणे सभात्याग केला.
मुळात ज्या जयेंद्र परुळेकर यांनी आपली भूमिका नाणारविषयी या ठिकाणी मांडली, त्यांची पार्श्वभूमी बघितल्यानंतर त्यांनी ज्या ज्या प्रकल्पांना यापूर्वी विरोध केला आहे त्या त्या प्रकल्पांना विरोध हा काही दिवस त्यांचा चालायचा, नंतर त्यांनी बंद केलेला आहे. मायनिंगच्या विषयावरती त्यांनी सुरुवातीला विरोध केला, त्याच्यानंतर काच्या काळामध्ये त्यांनी समर्थन दिलं आणि नंतर पुन्हा त्यांनी मायनिंगला विरोध केला. यांच्या भूमिका सतत बदलत असताना संशयास्पद भूमिका. आज ज्या सभागृहामध्ये चर्चा चालली होती, विकासात्मक चर्चा चालत असताना आयत्या वेळच्या विषयामध्ये परुळेकरांनी प्रश्न उपस्थित केला आहे. मी म्हणालो की ह्या विषयावरती माझं रुलिंग मी गेले 3 महिन्यापूर्वी झालेल्या चर्चेमध्ये दिलं असल्या असताना आज हा मुद्दा उपस्थित करता येणार नाही. आणि आपला मुद्दा मांडत असताना त्यांना मांडायचा असता तर त्यांनी आकस तांडव करून काय मांडण्याची आवश्यकता नव्हती. शांततेच्या मार्गाने ते आपली भूमिका करू शकले असते. आणि जे मांडत असताना मग ज्यावेळी त्यांनी ज्या पद्धतीने मांडल्यानंतर इतर नगरसेवक उठून त्यांनी नंतर समर्थन दिलं आहे. आणि हा मुद्दा मांडत असताना त्यांनी ज्या पद्धतीने पक्षीय राजकारण, मग प्रभूंचा विषय आणला, मग यांचा असे अनेक विषय त्यांनी त्यासमोर आणले, हे अत्यंत चुकीचं होतं. आणि जी जी भूमिका मी घेतली आहे ती भूमिका मी सार्वजनिक भूमिका माझी मांडलेली आहे की ज्या प्रकल्पांना विरोध ह्या जिल्ह्यामध्ये चालला आहे त्यामुळे तरुण तरुण मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत. आज नोकऱ्या ही आवश्यक बाब आहे आणि ती आपण निर्माण करू शकत नाही. माझ्याकडे ज्यावेळी नगरपरिषदमध्ये लोक भेटायला येत आहेत त्याच्यातील 50% लोक नोकऱ्या मागायला येत आहेत आणि त्या मी देऊ शकत नाही, ही माझी खंत आहे आणि मी बोलायचं नाही. आज सावंतवाडीच्या मार्केटमध्ये परप्रांतीयांकडे तरुण मुली काम करतायत 3-3, 4 हजार 4 हजाराच्या रुपयाच्या पगारावरती, त्यांना चांगल्या नोकऱ्या नकोत काय? आणि त्यांच्या आई वडील आजारी पडले, त्याच्यानंतर मग पडले तर मग त्या 4,000मध्ये काय करायचं त्यांनी? आज गरज आहे ती प्रकल्प ह्या भागामध्ये यावेत आणि इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा, ही भूमिका मी मांडली. काय चूक आहे माझी त्याच्यामध्ये? आणि ह्याही पुढे मी ते मांडणार. या कोण आणि तरुणांना नोकऱ्या देण्याच्या दृष्टीने जन आंदोलन करावं लागेल, ते आपण करू आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून आणि भविष्यामध्ये आवश्यक आहे की अनेक तरुण पालकांचे फोन आलेत, अनेक इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यामध्ये पदवीधर आहेत, स्किल डेव्हलप केलेले आहेत, अनस्किल डेव्हलप झालेले आहेत. अनेकांनी समर्थन दिलं आहे की बबनराव घेत असलेली भूमिका योग्य आहे आणि उपयुक्त भूमिका आहे, या भूमिकेशी तुम्ही ठाम राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. आणि अशी जर मी भूमिका घेतली माझंच काय चुकलं आहे? आणि मी कधी ज्या दिवशी नाणारला विरोध झाला त्यावेळी विचार जवळजवळ एक 15 दिवस विचार करतो की एक वर्षापूर्वीपासून माझी भूमिका मांडतो, आज भूमिका मांडत नाही, वर्षापूर्वीपासून मांडतोय की कुठेतरी हे आता थांबलं पाहिजे, म्हणून मी नाणारला समर्थन दिलं आहे. तुटून पडताय तुम्ही, मला त्याची काहीही तमा नाही. आपण प्रकल्प येण्यासाठी ह्या भागामध्ये यायला पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे प्रकल्प उभे राहावेत, हीच भूमिका मी या भविष्यापुढच्या काळामध्ये मांडेन. अत्यंत चुकीच्या पद्धतीने परुळेकर यांनी भूमिका मांडली, कारण त्यांची रोज भूमिका बदलत असते आणि ती त्यांची जर भूमिका रास्त असली असती तर त्याला समर्थनही मिळवलं, परंतु पक्षीय दृष्टिकोन ठेवून त्यांनी या सभागृहात मांडले आणि ते जवळजवळ सभागृहातून पळूनच गेले.